आपण पाहत आहात नॅशनल सर्कल न्यूज.
मोर्शी तालुक्यातील श्रीक्षेत्र रिद्धपूर या गावातील ग्रामपंचायत सदस्य बेमुदत आमरण उपोषणाला बसले आहे. ग्रामपंचायत सरपंच व सचिव यांच्यावर निलंबनाची कार्यवाही करण्यात यावी याबाबत बेमुदत आमरण उपोषण दिनांक 20 जुलै 2024 पासून सुरू आहे. पहा सविस्तर बातमी.
नमस्कार, NCN न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण रिद्धपूर या ठिकाणी आलेलो आहे आणि आपण या ठिकाणी ग्रामपंचायतच्या सरपंच आणि सचिव यांच्या विरोधात सदस्यच उपोषणाला बसले आहे आणि आता आपण उपोषण मंडपाला भेट देऊया. या ठिकाणी सर्व सदस्य लोक उपोषणाला बसले आहे आणि ते उपोषणाला कशासाठी बसले आपण त्यांच्याकडूनच आपण याची माहिती जाणून घेऊ.
मंगेश शेळके.
आपण या ठिकाणी उपोषणाला कशासाठी बसले?
आम्ही सरपंच आणि ग्रामविकास अधिकारी यांचे निलंबित करण्याकरता.
म्हणजे याला कारण काय नेमकं?
आज त्यांनी आचारसंहितेमध्ये ठराव घेतल्यामुळे आणि 15 एकताचे आम्ही कंप्लेंट केली होती 3 महिन्याच्या अगोदर, त्यांनी ते पेमेंट दिल्यामुळे देण्यात आल्यामुळे.
आपण या ठिकाणी आता तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये एकूण किती सदस्य लोक आहे?
17.
17. 17पैकी तुम्ही किती लोक उपोषणाला बसले इथं?
आम्ही 4 बसलो आहे, 5 जणांचा पाठिंबा आम्हाला,
अच्छा,
लेडीज आहे.
आपण पण सदस्य आहे,
5 लेडीज आहे.
हो.
तुम्ही सांगा.
मी गोविंदराव श्रीरामजी वानखडे, राहणार रिद्धपूर. मी ग्रामपंचायत सदस्य. केले कोणत्याही कामाला अडथळा निर्माण करणारे सरपंच व त्यांचे पती हे कोणत्याही कामाला अडथळा निर्माण करण्यासाठी हे आम्हाला फारसे त्रास देत असल्यामुळं आम्ही या उपोषणाला बसण्यात आलेले आहोत.
इकडे आणखी एक सदस्य हे उपोषणाला बसले आहे आणि त्यांची तब्येत थोडी असं खालावल्यासारखी दिसत आहे. आपण बोलू शकता?
हाँ सर, बोलो.
आप बोलिए.
हाँ, बोलिए.
आप काय केले उपोषण के लिए बैठे?
उपोषण हमने बार बार तकरार की है अधिकारियों के पास, लेकिन हमारे को उस पर कोई निर्णय लगा नहीं, इसलिए हम अधिकारियों के खिलाफ यहाँ पर धरना आंदोलन पर बैठे।
आता आपण उपोषणाला किती दिवस बसणार इथे?
जोपर्यंत आमचा निर्णय लागणार नाही, जोपर्यंत आमचा निर्णय देणार नाही शासन, तोपर्यंत आम्ही आमरण उपोषण उठवणार नाही.